जय जोहार, जय आदिवासी। आमरा आदिवासी माणहो बिगुर गुनाने अटक का करतला?
9 फेब्रुवारी रोजी शहादा येथे पोलिसांच्या विरोधात आदिवासी समाजाचा उलगुलान महा आक्रोश मोर्चा. शहादा प्रतिनिधी. पोलिसांचा दिवसेंदिवस आदिवासींवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरोधात, आदिवासी लोकांवर खोटे व बनावट गुन्हे दाखल करून रात्री बेरात्री अटक करून अमानुषपणे मारहाण करणाऱ्या पोलिसांविरोधात, आदिवासी गरीब लोकांच्या रस्त्यांवर गाड्या अडवून लुटमार करणाऱ्या, त्रास देणाऱ्या पोलिसांविरोधात, पोलीस हे जनतेचे रक्षक नसून भक्षक झालेत. पोलिसांच्या मनमानी कारभाराविरोधात 9 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारी 12 वाजता क्रांतीवीर बिरसा मुंडा चौक ते उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा पर्यंत आदिवासी समाज जिल्हा नंदुरबारतर्फे उलगुलान महा आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. मोर्चाचे निवेदन उपविभागीय अधिकारी शहादा यांना देण्यात आले आहे. दिनांक 25 जानेवारी 2026 रोजी रात्री 8 ते 9:30 वाजेच्या दरम्यान सुशील कुमार पावरा यांच्या राहत्या घरातून प्रभुदत्त नगर, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथे कोणतेही कारण, समन्स, वॉरंट न देता श्री प्रवीण सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, श्री युवराज पाटील, श्री घनश्याम सूर्यवंशी, श्री दीपक चौधरी व इतर पोलीस यांनी तोंडाला रुमाल, मास्क बांधून विना पोलीस वर्दीत घुसून हातातील सॅमसंग कंपनीचा 9665006463 हा नंबर चालू असलेला मोबाईल जबरदस्तीने हिसकावून घेत धक्काबुक्की करून अवैधरित्या अटक करून पोलीस गाडीत बसवून पोलीस ठाणे शहादा येथे नेऊन पोलीस कस्टडीत टाकले. दिनांक 25 जानेवारी 2026 रोजी सुशील कुमार पावरा यांच्या राहत्या घरात अचानकपणे पोलिसांनी विनावर्दीत घुसून घरातील सॅमसंग A70 नावाचा 30,000 रुपये किमतीचा मोबाईल, HPचा गॅस सिलेंडर, घरातील 5015 रोख रक्कम व सुटकेसमधील काही महत्त्वाची कागदपत्रे, प्लेझर गाडीची चावी इत्यादी वस्तू चोरी करून रात्री दरोडा टाकल्याबद्दल संबंधित पोलिसांवर दरोडाची चोरी, ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून अटक करा. समाजसेवक तथा बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांना पोलीस कस्टडीत जातीवाचक, अश्लील व वाईट शिवीगाळ करून अमानुषपणे मारहाण करणाऱ्या पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, गुन्हे अन्वेषण विभाग नंदुरबार पोलीस निरीक्षक हेमंत पाटील व शहर पोलीस ठाणे नंदुरबार पोलीस निरीक्षक हेमंतकुमार पाटील यांच्यावर ॲट्रॉसिटी, अमानुषपणे मारहाण, जातीवाचक अश्लील व वाईट शिवीगाळ, जीवे मारण्याचा प्रयत्न, जीवे ठार मारण्याची धमकी, पोलीस पदाचा दुरुपयोग केल्याबद्दल तात्काळ गुन्हे दाखल करून अटक करा व सेवेतून तत्काळ बडतर्फ करा.
वादग्रस्त पोलीस कस्टडीत मारहाण प्रकरणात आरोपित पोलीस निरीक्षक हेमंतकुमार पाटील यांची पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी जाणीवपूर्वक पोलीस ठाणे शहादा येथे केलेली नियुक्ती रद्द करा. सामाजिक कार्यकर्त्यांना राजकीय सुडापोटी उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा श्री दत्ता पवार यांनी पाठवलेली जिल्हा हद्दपार नोटीस रद्द करून मागे घ्या. पिंपरळे येथील कृष्णा वाघ या आदिवासी फिर्यादीस जातीवाचक अश्लील शिवीगाळ करीत धमकी व दमदाटी करून जबर मारहाण करून गंभीर दुखापत झाली आहे. त्या आदिवासी तक्रारदारांना पोलीस ठाण्यातील लॉकअपमध्ये बंद करणे, डांबून ठेवणाऱ्या पोलीस निरीक्षक निलेश देसले यांना निलंबित करा. मागील 3 वर्षांपासून एकाही प्रकरणात आदिवासींना न्याय न देणाऱ्या श्री दत्ता पवार उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा यांना पदावरून हटवा. जय वळवी या आदिवासी युवकाचे नंदुरबार शहरात पोलिसांच्या देखत चाकूने हत्याकांड प्रकरणाची SIT चौकशी व्हावी. आदिवासी गरीब लोकांच्या गाड्या अडवून लुटमार करणाऱ्या, त्रास देणाऱ्या ट्रॅफिक पोलिसांवर कारवाई करा, अशा मागण्या करण्यात आल्या.
जय आदिवासी, जय जवाहर. राष्ट्रीय अध्यक्ष बिरसा फाउंडेशन अध्यक्ष सुशील कुमार पावरा सर इनहा वारंवार मागे आपलो जय बाबा वडवीने हिंसक होईलो तिना मायबे इनहा पोलीस प्रशासन नंदुरबार आपला सगळं तळोदा नंदुरबार जिल्हा कोणते असो इना ताल ताल का सुटून घातला काय तुम्ही वॉरंट देखाणं जुवे वॉरंट आपला इनहा आणि ऑनलाईन प्रोसिजर से काय बी से वॉरंट 5 मिनिटां तयार होतले ना तिला वॉरंट काय नाही देखाडतला तुम त्यानंतर मागे इन काय ते इना या जानेवारी महिना माय इन काय मग पेन तुम्ही हिंसक होतो म्हणून पेन नोटीस नाही हाते हिंसक होईलो करून नाही हाते पुन्हा तो नोटीस आपण होतो ना बिगर नोटीस का लिहातला ना हा यो कोणी घातलं पोलीस प्रशासन से ना मुद्दामून काय ते बी कोणी ते बी हमलीन किंवा काय ते बी स्वतः दबामाय येतो करून ने पावरा साहेब हो अटक करतला शा वॉरंट आपो शासन नियम से पोलीस डिपार्टमेंट नियम से गृहमंत्री मी कळून घातले की साहेब हो त्रास ना देव पावरा साहेब त्रास देऊन म्हणजे बिलकुल नाही का के शिव सातपुडां करता आदिवासी नंदुरबारां करता आणि महाराष्ट्रां करता कल्ला बी समाजां करता फक्त आदिवासी करता आणि गरीबां करता लवण होंडोली शिव दऱ्या खरमाय जाईन कोणी काय अडचण से कोणी काय अन्याय विरोध लढतलो चो काय गुन्हो नाही करतलो मारी जीस करून घातले महाराष्ट्र राज्यान गृहमंत्री बी करून घातले की ओहला तुमरा नियममाय, तुमरा कायदामाय, संविधानमाय लेऊन तुम तिना अटक करूने, तुम दोनों विनाकारण नोटीस नी करने, आपलं विनाकारण अटक नी करने जोवे। साहेब से गरीब पुरिया काल्ला बी केतार बी अडचण आवे काय आवे, तिचो न्याय करता आणि गरीबों करता वारो आणि जो म्हणजे समाजों करता <clears throat> एकदम व्यवस्थित लढा करणे होंडो हो। का एकदा आपला नंदुरबार जिल्हा किंवा महाराष्ट्र शासन किंवा कोणी बी पावरा साहेब हाजो काम करतली तुम्ही इन पुढारी किंवा शासन हो का नी पडतलो, ते हाजो काम करणे होंडो हो। ते मारी एकच विनंती गृहमंत्री बी, पोलीस प्रशासन बी की ओहलो नी करणे जोवे, ओहलो का आदिवासी एकदम पावरा समाजों करता, आपला पावरा साहेबों करता एकदम संतापमय रे हो। ओहलो फसो नी होणे जोवे। तुम कारणे दाखवो, कारणे दाखवीन नोटीस आपो, वॉरंट आपो, ते हाज उचलीन जाजो, ओहलो बिन करता। आणि साहेब, तुम कतराक बी करोस, पोलीस प्रशासन किंवा कोण बी, काल्ली बी पुढारी कर है, सुशील कुमार पावरा साहेब मरे पण जेल ठेप दे है ना, ते बी जेल my बी लढेशो, समाजों करता आणि गरीब गरीबों करता, अतरो मी करतो। जय हिंद।
जय जोहार, जय आदिवासी। आज आम्ही या ठिकाणी सुलोड गावातील सर्व नागरिक या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत, कारण पोलीस प्रशासनाचा आदिवासी समाजावर होणारा अत्याचार दिवसेंदिवस वाढत चालला आहे. रात्री बेरात्री आमच्या सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री सुशील कुमार पावरा सरांना कोणतीही नोटीस न बजावता, काही गुन्हा केलेला नाही तरी त्यांना गडगडी पोलीस त्रास देत आहे आणि पोलिसांची गुंडागर्दी दिवसेंदिवस वाढत आहे. हा जिल्हा आमचाच असून आम्हालाच नंदुरबार जिल्ह्यातून हद्दीपारची नोटीस पाठवत आहे. म्हणजे आम्ही आमचा जिल्हा असून आम्हालाच हाकलण्याचा हे प्रयत्न करत आहे आणि जे बाहेरून येऊन इकडे राहत आहे त्यांना प्रोटेक्शन देत आहे. म्हणजे आज संपूर्ण आदिवासी समाजावर दिवसेंदिवस वाढलेला या अत्याचाराविरुद्ध आम्ही संपूर्ण गाव या ठिकाणी एकत्र जमलेलो आहे आणि सगळ्या सगळ्या नागरिकांना विनंती करतो की येणाऱ्या 9 फेब्रुवारीला जो पोलीस प्रशासनाविरुद्ध जो महामोर्चा निघणार आहे, त्या मोर्चात आपल्या समाजासाठी, आपल्यावर होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध लढा उभा करण्यासाठी सगळ्यांनी एकत्र यावं, ही सगळ्या नागरिकांना विनंती आहे. जय जोहार, जय आदिवासी.
जय बिरसा, जय आदिवासी.
आज खरं तर आमच्या सुलवड गावामधील आमचे सुलवड गावाचे सपुत्र आणि या बिरसा फायटर संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय श्री सुशील कुमार पावरा सर यांना मागील काही दिवसापासून नंदुरबार जिल्ह्यातील पोलीस प्रशासक, SP हे जाणून बुजून त्रास देत आहेत. कारण की जे या जिल्ह्यामध्ये खरोखर दरोडेखोर, गुंडा, वाळू माफिया, भ्रष्टाचारी, भूमाफिया, हजारो हेक्टर जमीन आदिवासींची हडप करणारे चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांना सारख्यांना, भूमाफियांना जिल्हा हद्दपारची नोटीस पाठवत नाही. ते खरं तर नंदुरबार जिल्ह्याचे मूळ रहिवासी नसून ते बाहेर गावाचे आहे, बिहारी, मध्य प्रदेशचे आहे आणि त्यांच्यावर एक नव्हे तर 10-15 गुन्हे दाखल आहेत. रघुवंशीवर सारख्यांना अनेक कलमे आहेत त्यांच्यावर, भूमाफियासारखे अनेक मोठे मोठे गुन्हे आहेत. त्यांना प्रशासन, जिल्हा पोलीस त्यांना जिल्हा हद्दपारची नोटीस पाठवत नाही आणि आमचे संघटनेचे आदिवासी समाजसेवक, आदिवासीचे बुलंद तोफ सुशील कुमार पावरा सरांना हे पोलीस प्रशासक रात्री 25 जानेवारीला रात्री, ज्या देशात 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन असताना 25 रोजी रात्री शहादाचे पोलीस अधीक्षक यांनी रात्री 12 वाजता घरात घुसून, गुंडासारखे घुसून, बिना वर्दीत घुसून घरामधील मोबाईल, गाड्यांच्या चाब्या सर्व जप्त करून, रात्री बेरात्री अटक करून, मारहाण करून, अश्लील शिव्यागाळ करून त्रास देत आहेत. खरं तर या पोलीस अधीक्षकावर आदिवासी ॲट्रॉसिटीच्या कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे या पोलीस अधीक्षकावर. खरं तर जे भूमाफिया आहे ते उगाच फिरत आहे, भूमाफिया हे उदास जिल्ह्यामध्ये फिरत आहे आणि जे समाजसेवक आहे त्यांना जिल्हा नोटीस, हद्दपारची नोटीस बजावत आहे. ही लोकशाही आहे की हुकुमशाही हे आम्हाला कळत नाही. जर कधी जर जाणून बुजून सुशील कुमार सरांना, सुशील पावरा सरांना त्रास दिला तर आम्ही आदिवासी संघटना जेलभर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आता जास्त सहन करणार नाही आम्ही, जसे तसे उत्तर देऊ. जे जाणून बुजून काही लोकप्रतिनिधी, पुढारी हे पोलीस प्रशासनावर दबाव आणून त्रास देण्यास थांबावे, अन्यथा आदिवासी संतापची लाट होईल, त्याला सर्व कारणीभूत पोलीस प्रशासन जबाबदार राहील. आणि आदिवासी समाजाचा 9 फेब्रुवारी शहादा येथे भव्य मोर्चा आयोजित केला आहे, तरी आदिवासी बचाव मोर्चासाठी सर्व समाज बांधवांनी 9 फेब्रुवारी शहादा येथे उपस्थित राहावे एवढी विनंती. जय जोहार, जय बिरसा, जय आदिवासी.